Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण श्रीक्षेत्र नांदुरी येथे महाशिवरात्री उत्सवाची जय्यत तयारी. कळवण तालुक्यातील श्रीक्षेत्र नांदुरी येथील ओम स्वयंभू सिद्ध भक्तेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त जोरदार तयारी सुरू आहे. गेल्या पंधरा वर्षापासून येथे मोठ्या प्रमाणात शिवभक्त दर्शनासाठी येतात. या निमित्ताने मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून भजन संध्या तसेच महाप्रसादाचे नियोजन करण्यात आले. याबाबत शिवभक्त भाऊ कानडे, गंगाधर साबळे आणि संदीप जोपळे यांनी माहिती दिली. महाशिवरात्रीच्या पवित्र पर्वावर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी अपेक्षित असून यंदाच्या उत्सवासाठी विशेष व्यवस्थाही करण्यात आल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी किरण अहिरे, नांदुरी नांदुरी कळवण.
येता का सगळे?
महाशिवरात्री, उद्याची महाशिवरात्र, महाशिवरात्रीची जय तयारी आपली चालू आहे, तर काय काय नियोजन आहे त्याचं?
हो. महाशिवरात्रीनिमित्त उद्या सकाळी पा- पाच वाजता महाअभिषेक होईल. त्या अभिषेकला ग्रामस्थ व कळवण तहसीलदार बारुळे साहेब यांच्या हस्ते अभिषेक आहे आणि त्याच्यानंतर दिवसभर मुंबईतलं भजन मंडळ आहे, ते मुंबईचं भजनी मंडळ खास आपल्यासाठी इथे येत आहेत. गेले दहा ते पंधरा वर्षापासून आम्ही कार्यक्रम राबवत आहे आणि दिवसभर कार्यक्रम चालेल. संध्याकाळी रात्री महाअभिषेक चार प्रहरचा सकाळी सहा वाजेपर्यंत चालू राहील आणि त्याच्यानंतर भंडारा होईल. तर काल्याचं कीर्तन होईल, काल्याचं कीर्तन झालं भंडारा, भंडारा झाला तर सांगता होईल.
कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे?
कार्यक्रम उद्या सकाळी पाच वाजता महाअभिषेक मान्य तहसीलदार साहेब कळवण यांच्या हस्ते. दीड दिवसाचा सप्ताह आहे. दीड दिवसाच्या सप्ताहामध्ये अं, महाराज लोक मोहदरी, दरेगाव, बाबापूर, कातळगाव असे पंचक्रोशीतले सगळे महाराज लोक इथे येतात आणि त्यांचं भजन कीर्तन आणि मुंबईहून आलेले एक भजनी मंडळ आहे, त्यांनी खास महादेवासाठी मुंबईहून इथं अं, शास्त्रसंगीत याच्यामध्ये अं, उद्या भजन ठेवलं आहे दिवसभर. आणि रात्री उद्या उद्या रात्री महापूजा म्हणजे महाअभिषेक होईल, तो चार प्रहरचा राहील. तर म्हणजे सकाळी पहाटे पाच वाजेपर्यंत गुरुवारी गुरुवारी पाच वाजता अभिषेक संपल, नंतर काल्याचं कीर्तन होईल. काल्याचं कीर्तन झालं का नंतर मग भंडारा होईल. हा गुरुवारी भंडारा अकरा वाजेपासून चालू होईल आणि नंतर मग सांगता होईल.
महाशिवरात्र निमित्त आपण कुठल्या कुठल्या गावात निमंत्रित केलेलं आहे?
आपण महाशिवरात्रीनिमित्त आपल्या गाव परिसरातील पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना, शिवभक्तांना आमंत्रित केलेलं आहे. तरी त्यांनी सगळ्यांनी यावं आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा, एवढीच तरुण मित्रमंडळ व नांदुरी ग्रामस्थाकडून मी त्यांना निमंत्रित करू त्यांचं.
नांदुरी सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी असलेलं हे महादेवाचं मंदिर आज दहा ते पंधरा वर्ष झाल्यापासून या ठिकाणी मोठा महाशिवरात्र मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तरी पंचक्रोशीतील, तालुक्यातील, जिल्ह्यातील जेवढे बी भाविक आहेत त्यांनी सर्वांनी दर्शनाचा लाभ महाशिवरात्री निमित्त घ्यायचा आहे आणि सत्तावीस तारखेला सकाळी मा काल्याचं कीर्तन होणार आहे. काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी सर्व भाविकांना, सर्व भक्तांना नम्र विनंती.
ओके.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.